कधी कधी रोज रोज घरचं तेच तेच खाऊन मुलं कंटाळतात. कधीतरी मुलांना असं काहीतरी वेगळं बनवून खाऊ घातलं तर मुलंही खुश होतात व आवडीने खातात. तर आपण आज छोले पनीरची रेसिपी बघणार आहोत, अगदी ढाब्यासारखी म्हणा किंवा हॉटेलसारखी म्हणा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी संध्या, Sandhya's Recipe Marathi मध्ये आपले खूप खूप स्वागत. इथे मी 1 वाटी छोले घेतलेले आहे. घरात जी आमटीची वाटी असते त्याच वाटीने मी इथं छोले मोजून घेतलेले आहे. तर सर्वात आधी आपण इथं छोले 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहोत. इकडे मी पाणी गरम करत ठेवलेलं होतं. पाणी हे कोमट असायला हवं. याच्यामध्ये हे सर्व छोले आपण टाकून घेणार आहोत. छोले टाकल्यानंतर 2 ते 2.5 तास आपल्याला छोले असेच सोडून द्यायचे आहे किंवा तुम्ही रात्रभर असेच ठेवू शकता. तर इथं 2 ते 3 तासानंतर मी छोले चेक करते तर छोले थोडेसे आपले मऊ पडलेले आहे. इकडे मी गॅसवर कुकर गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यात मी 2.5 ते 3 ग्लास पाणी टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाकून घेतलं व त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद टाकून घेतली. त्याच्यानंतर कुकरवर झाकण ठेवायचं व पाण्याला खदखदून उकळी येऊन द्यायची. इकडे पाण्याला उकळी आल्यानंतर सर्व छोले आपण याच्यात टाकून घेणार आहोत. छोले टाकल्यानंतर आपल्याला गॅसच्या जवळपास 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या. इकडे आपल्या शिट्ट्या होतील तोपर्यंत आपण एका साईडला वाटण तयार करून घेऊ. इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे व ज्या वाटीने आपण छोले मोजून घेतलेले होते त्याच वाटीने 1.5 वाटी कांदा मी कट करून पेस्ट करून घेतली आहे. इथे मी लसणाच्या 5 ते 6 पाकळ्या घेतलेल्या आहे व 1 इंच अद्रक घेतलेलं आहे. याची आपण जाडसर भरड करून घेऊ. तुम्हाला जर अद्रक लसूणचं पेस्ट वापरायचं असेल तेही तुम्ही 1 ते 1.5 चमचा इथं वापरू शकता. तर ही भरड मी एका वाटीत काढून घेते. इथे मी काही खडे मसाले घेतलेले आहे. 2 लवंग, 3 मिरे, अर्धा इंच दालचिनीमधून मी 2 तुकडे केले होते, त्याच्यातला अर्धा तुकडा मी इथं वापरते. तर याला आपण चांगलं कुटून घेऊ. तुमच्याकडे खडे मसाले नसतील किंवा तुम्हाला वापरायचे नसतील तर याचाही पर्याय मी तुम्हाला पुढे सांगितलेला आहे. तर कुटून घेतलेले हे खडे मसाले आपण काढून घेऊ.
कुकरच्या आपल्या 5-6 शिट्ट्या झालेल्या आहे. आता आपण कुकर उघडून बघूया. छोले हातावर घेतल्यानंतर मस्त दाबला जातोय. आपले छोले हे मस्त मऊसूत शिजून गेलेले आहे. आता आपण भाजीची तयारी करू. गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यात मी 2 पळी तेल टाकून घेते. तेल चांगलं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकून चांगली तडतडून द्यायची. त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून घेतले. चिमूटभर हिंग टाकून घेतला. त्याच्यानंतर अद्रक लसूणची जी भरड करून घेतलेली होती ती मी याच्यात टाकून घेते. अद्रक लसूणची भरड आपण 1 मिनिट किंवा गोल्डन रंग येईपर्यंत थोडीशी मध्यम ते मंद आचेवर परतून घ्यायची. गोल्डन रंग आल्यानंतर याच्यामध्ये आपण कांद्याची पेस्ट केली होती ती टाकून घेतोय. कांद्याची पेस्ट टाकून घेतल्यानंतर याला सतत परतत राहायचं, जेणेकरून खाली चिटकू नये व तुमची भाजी कडवट लागू नये. 0.75 चमचा लाल तिखट टाकून घेते. पाव चमचा गरम मसाला टाकून घेते व खडे मसाल्यांची भरड टाकून घेतली. इथे तुम्हाला खडे मसाले वापरायचे नसतील तर तुम्ही मसाला पाव चमच्याच्या ऐवजी अर्धा चमचा वापरू शकता. सुरुवातीला ज्या वाटीने मी छोले मोजून घेतलेले होते त्याच वाटीने मी इथे फेटून घेतलेलं 0.75 वाटी दह्याचा वापर करते. दही टाकल्यानंतर याला असं सोडून न देता सतत परतत राहायचं, जेणेकरून आपली दही फाटू नये. इथे तुम्हाला दह्याचा वापर करायचा नसेल तर तुम्ही 2 टोमॅटोची पेस्ट करून इथे वापरू शकता. आपल्या पेस्टला मस्त तेल सुटलेलं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यात छोले टाकून घेतोय. छोले टाकल्यानंतर 2 ते 3 मिनटं याला असंच परतून घ्यायचं व ज्या पाण्यामध्ये आपण छोले शिजवून घेतलेले होते तेच पाण्याचा वापर आपण इथं करून घेतोय. आता पाणी टाकल्यानंतर मध्यम ते मंद आचेवर आपण ही भाजी शिजवत ठेवणार आहोत. आपली इकडे भाजी शिजते तोपर्यंत आपण इकडे पनीरची तयारी करून घेऊ. कालच्या रेसिपीमध्ये मी जे पनीर बनवून दाखवलेलं होतं त्याच पनीरचा वापर मी इथे करते. पनीरचे क्यूबला आपल्याला असे टोचे करून घ्यायचे, जेणेकरून आपण हे पनीर भाजीमध्ये टाकल्यानंतर त्या पनीरचे आतपर्यंत भाजी जायला हवी. इकडे मी तव्यावर तेल टाकून घेतलेलं आहे व पनीरने त्याला पसरून घेतलेलं आहे व संपूर्ण पनीर आपण असे ठेवून घेऊ.
पनीर तुम्हाला असं ठेवायचं नसेल, तळून घ्यायचं असेल तरीही चालेल. तर इथे आपल्या पनीरला मस्त गोल्डन रंग आलेला आहे. याला आपण पलटी करून घेतोय. दुसरी बाजूही आपण गोल्डन रंगावर करून घेतलेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते. इकडे आपली भाजीही होत आलेली आहे. तिच्यात मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते व 1 चमचा कसुरी मेथी हातावर क्रश करून टाकून घेते. कोथिंबीर व कसुरी मेथी टाकून घेतल्यानंतर 2 ते 3 मिनटं आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटांनंतर आपल्याला हे पनीर याच्यात टाकून घ्यायचं आहे. पनीर टाकून घेतल्यानंतर 4 ते 5 मिनटं आपल्याला ही भाजी शिजवत ठेवायची आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर आपल्या भाजीला मस्त असा रंग आलेला आहे व त्याला मस्त तेलही सुटलेलं आहे. आता आपण हे छोले चेक करून बघू. छोले आपले मस्त मऊसूत शिजून गेलेले आहे. इथे मी गॅस बंद करून घेते. हॉटेलसारखी छोले पनीरची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.